माझे नाव खुशी सुरेंद्र सुतार आहे. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव राजीव शाळा खारगाव बुद्रुक आहे.
माझे नाव दिव्या किसन आगरकर आहे. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या शाळेचे नाव राजीव शाळा खारगाव बुद्रुक आहे.
आमच्या प्रयोगाचे नाव नैसर्गिक शेती आहे. ह्या शेतीचा कन्सेप्ट हा आहे, there is no waste and waste can use in another way. शेती काहीच टाकाऊ नाही आणि जे टाकाऊ आहे त्याचा कुठे ना कुठे उपयोग केला जातो. रासायनिक खते आणि पेस्टिसाईडच्या अतिवापरामुळे शेतीचे पर्यावरण आणि मातीचे पोल्युशन वाढत आहे. तसेच सततच्या आणि अविवेकी वापरामुळे मानवी आरोग्यास धोका निर्माण होत आहे. यामुळे रासायनिक खतांना पर्याय म्हणून नैसर्गिक शेती ही आजच्या काळात महत्त्वाची झाली असून शेतकरी पण जागरूक झाले आहेत आणि त्यांनी पण स्वीकार केले आहे. नैसर्गिक शेतीमध्ये नैसर्गिक आणि स्थानिक घटकांचा समावेश असल्याने उत्पादन खर्च कमी होतो आणि शेतकऱ्यांना जास्त फायदा होतो. नैसर्गिक शेतीचे फायदे: उत्पादन खर्चात बचत होते. भौतिक पद्धतीने पिकांची डेन्सिटी वाढते. जास्त पीक येते. गुरांना जास्त चारा उपलब्ध होतो. भौतिक पद्धतीने जमिनीचे पुनरुज्जीवन होते. नैसर्गिक शेतीत विकास उपयुक्त इन्ग्रेडियंट्स आणि अन्नद्रव्य यांचा समतोल कायम राखण्यास मदत मिळते. यामध्ये मिक्स्ड क्रॉपिंग सिस्टम सोबतच पशुपालन, मत्स्यपालन, मधमाशीपालन, कुक्कुटपालन यांसारखे शेतीपूरक व्यवसाय, कुजलेल्या पालापाचोळ्यांपासून तयार झालेले सेंद्रिय खत, पीक संरक्षणास तयार केलेले द्रावण यांचा वापर होतो. एकात्मिक पीक पद्धतीत विविध पिकांची लागवड, स्थानिक आणि देशी बियाणे किंवा वाण वापरणे, स्थानिक वातावरणाशी जुळवून घेणारी फळझाडे, भाजीपाला लावणे, पिकांचे अवशेष सेंद्रिय वापरून वापरून खत तयार करणे, त्याचप्रमाणे सेंद्रिय आच्छादन यामुळे जमिनीतील जीवसृष्टी विकसित होण्यास मदत होते आणि बाहेरील रासायनिक घटक न वापरता पीक घेणे 2 ते 3 वर्षांच्या कालांतराने नैसर्गिक शेतीचे पुनरुज्जीवन करणे शक्य होते. नैसर्गिक शेती ही स्थानिक वातावरणाशी जुळणाऱ्या जीवनशैलीवर अवलंबून असते. गुरांचे शेण रेंड कुजवून खत तयार करता येते. हे खत आपण बाहेरून विकत न आणता बनवून वापरले तर खर्च कमी होतो. Thank you. Thank you.